विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ म्हणजे बदलापूर पोलीस स्टेशनच्या ज्या हलगर्जी पणामुळे एक अक्षय शिंदे मारला जातो आता दुसरा अक्षय त्यांनी तयार करून ठेवलेला आहे सातत्याने आपल्या लोकांवरती हल्ला करण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे तिकडे बीड मध्ये देशमुखांना मारलं गेलं आमच्या आमच्या लोकांचे मुर्दे बघायचे इच्छा मला मला वाटते या व्यवस्थेची पण आम्ही आमच्या लोकांचे मूर्ती पाडून देणार नाही आम्ही संविधानिक हक्क हक्का अधिकार घडून या व्यवस्थेच्या विरोधात लढायला आहे सातत्याने पोलीस प्रशासनावरती आज गंभीर गुन्हे दाखल केलेले जात आहेत प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे शंके त्यांना धर्म गेलेला आहे आम्हाला विश्वास आहे की कदाचित जर पोलिसांना त्यांचा डाग का पुसून काढायचा असेल तर येणाऱ्या या अर्धा एक तासामध्ये पोलीस प्रशासन त्यांना सर्व आरोपींना अटक करेल अटक केल्याची व्हिडिओ आम्हाला दाखवेल आणि आम्ही हे आंदोलन सुद्धा मागं घेऊ जर पोलीस प्रशासन खरंच विमान इतबाराने काम करत असेल कुठल्या नेत्याचे पैसे घालून काम करत नसेल कुठल्या वरच्या अधिकाऱ्यांचा पैसा घेऊन काम करत नसेल खरंच ते संविधानाला सन्मान करून काम करत असतील तर त्याचा पुरावा त्यांनी या आरोपींना अटक करून द्यावा याचा सिद्ध होईल की पोलीस प्रशासन विमान इतबारांना काम करत आहे आणि जर तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं नाही तर पुढे मला काही बोलायची गरज लागणार नाही हे आंदोलन सतत्याने पुढे चालू राहील कारण का आम्हाला माहिती आहे आम्हाला हक्क आणि अधिकार सह, सहज सहजरित्या तुम्ही लोक देणार नाही आनंद गायकवाड प्रकरण बदलापूर मध्ये झालं संध्याकाळी साडेपाच सहा आम्ही बदलापूर पुरवलो होतो सकाळी साडेसात सातला केस रजिस्टर झाली तिथे पण आम्हाला बारा चौदा घंटाचा प्रवास करायला लागला आज आमच्या साठी आम्ही त्यासाठी चार चारणामध्ये आंदोलन घेतलं तुम्ही नाही दिला डीसीपी ऑफिस नाही दिलं सीपी ऑफिस नाही दिलं डीजी ऑफिस आणि तरी ना दिलं तर महाराष्ट्राचा आम्ही आम्ही मध्ये आलो जोपर्यंत अटक करत नाही महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही मध्ये चक्का जाम करून टाकतो था, था, ना ना लोकर, लोकर ही लढाई आमची असंविधानिक लढाई आहे आमच्या लढाईमध्ये कोणच तुम्हाला दगड उचलला दिसणार नाही कोण तुम्हाला हातात उचलला दिसणार नाही संविधानाने जो अधिकार दिलेला आहे आणि तुम्हाला अभिव्यक्ती स्वतःचा तुम्हाला बोलण्याचा जो अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर करून आम्ही आंदोलन करतो म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे आम्हाला जास्त काही बोलायला लावू नका आपण लवकरात लवकर कारवाई करावी आणि जे आरोपी आहेत विरोधी संघटने सामाजिक संघटना आलेल्या आहेत मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपल्या प्रत्येकाने मत व्यक्त करायचं आहे आपलं काम चालू ठेवेल मी ज्या ज्या सामाजिक संघटना इथं आलेल्या त्यांनी आपल्या सामाजिक समर्थन द्यावं आणि आपण लोकांना माहिती द्यावी या संदर्भात मी विनंती करतो जेभीम जेमले मी आयरोलीहून आलेलो आहे आणि मी ठाणे लोकसभा भोजन मुक्ती पार्टी उपाध्यक्ष आहे आणि मला नंतर इथं आज आपल्या अक्षय गायकवाड इथं न्याय देण्यासाठी आपल्याला अंबरनाथ बदलापूर या ठिकाणी यायचं आहे आणि मी इथं आलेलो आणि माझ्या सहकारी लोकांना पण घेऊन आलेले जर अक्षय गायकवाड यांना न्याय नाही भेटला तर आम्ही पूर्ण बजापूर हे जाम करून टाकू तुम्हाला मी फक्त थोडंच बोलणार आहे यासाठी तुम्हाला मी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगर जाती बारा बोलतेदार सहाना सगळे एकत्र करून स्वराज्य निर्माण करत होतो त्यांच्या स्वराज्य काळामध्ये त्यांची एक मूल होती जर शेतकऱ्याच्या पिकाच्या देखाला बी हात घ्यायला तर त्याचा हात छापून देऊ आणि आता पोलीस प्रशासन आणि जे गुंडगिरी जे

येतो नाहीतर मी पुरे भारत सैन्य या हिता आम्हाला त्या ठिकाणी घेऊन येईल मोर्चासाठी म्हणून माझं मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शक्य संपतो जगून जय मूल्यवासी देण्याचे आधारता ड्रामामध्ये जय मूल्यवासी राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा